तर आता ऊसाला, अद्रकला, हळदीला आपल्याला माती लावायची, तर आपल्याला कुठला घेर कोणता टाकायचा, त्यावेळेस कोणता घेर चालू करायचा, माती कशी असेल, कडक असेल, कसं करायचं. तर सगळ्यात पहिलं काय करायचं हे समजून घ्यायचं काय, हे लिव्हर आत बाहेर केल्याने घेर रोटावेटर कसा घुमतो आपला, हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा.
हां.
आता आपला हा लिव्हर आतमध्ये घेतलेला रोटावेटर हा सोयीचा फिरतो, म्हणजे फॉरवर्ड म्हणजे पुढे.
हं. पुढे.
आणि आपल्याला हळदीला, अद्रकला, केळीला जर भर लावायची असेल तर आपला रोटावेटर उलटा फिरावा लागतो.
हां.
म्हणजे आपल्या रोटावेटरची जी धार असते ती उलटी असते, पाहू शकता तुम्ही, हे बघा उलटी धार आहे. म्हणजे हा जो रोटा आहे आपला हा उलटा विंगणार आहे असा, ह्या उलट्या विंगण्याने आपल्याला धार लागणार आहे, म्हणजे बेडला वगैरे चाललेला माझं आहे. आता याच्यामध्ये पण कंपनीने तुम्हाला ॲडजस्टमेंट करायची सोय दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथं एक पिन आहे, ही पिन काढल्यानंतर हे सॉकेट निघून येतं. म्हणजे तुम्ही एवढ्या ह्याच्यात पण करू शकता. तुम्हाला जर वाटलं तर अजून वाढायचं असेल तर तुम्ही हा फक्त ही पिन टाकून हा एक्सटेन्शन लावून इथं याला लॉक करून ऊसात, केळीत, हळदीमध्ये जास्त बेड फोडायचं असेल तर तिथं पण ॲडजस्ट करू शकता. तर आता हे झालं आपलं भरणीच्या ह्याचं.
हं.
तर आता भरणीला लावताना हे डेप्थ रॉड आहे, किती खाली लावायचं आपल्याला ब्लेड याच्यावर आहे.
हं.
सगळ्यात पहिली सेटिंग तुम्ही याच्यावर करा. हे बघा, हे वर येतं, हे खाली जातं, येते खाली. सगळ्यात पहिली सेटिंग याच्यावर करायची. हे जर तुमचं संपलं तर समजा हे आता इथं लॉक केलं आपण सेटिंग करून, हे जर तुमचं संपलं तर आता तुम्ही याच्यावर सेटिंग करायची. हे हे असं, हे बघा, ते पण वर खाली होतं
हं.
असं. याच्यावर पण तुम्ही खाली कमी जास्त लावू शकता. महत्त्वाचे पार्ट हेच आहेत, किती खोली लावायची, कसे लावायची. लोक म्हणतात माती लागत नाही, माती लागत नाही, मग ते कमी लावतात, खाली लावित नाही, तर मग माती कमी लागते.
हं.
आता तुम्ही तुमच्या गरजेनुसार माती लावू शकता.
हं.
मग काही पिकांना डबल माती लावावी लागते, काही पिकांना कमी लावावी लागते, त्या हिशोबाने तुम्ही हे करू शकता.
काही दोनदा पाड झाले, एकदा कमी एकदा जास्त लावायचे दुसऱ्या वेळेस.
हां हां, जास्त लावायची
आपल्याला रोटर करायचं असलं तर मग ते पूर्ण ब्लेड ते लावायचं का हे काढून टाकायचं का?
नाही. आता हे जे ब्लेड आहेत का, हे फक्त तुम्हाला भरणीसाठी उपयोगी येणार.
हां.
म्हणजे ऊस, अद्रक, केळी, टोमॅटो,
हां. बरं मग. हां.
हळद.
हळद या पिकासाठी बेड पाडायचे असेल, म्हणजे कपाशीला माती वगैरे लावतो आपण, इतर ठिकाणी मातीला बेड पाडायचे, आळे वगैरे करतो, त्यासाठी चांगलं आहे रोटर.
हां. हो. हं.
तर ह्या रोटरची माहिती झाली. आता दुसऱ्या आपला दुसरा रोटर लावायचा. आता बारीक रोटर दिलं मी तुम्हाला, आणलाय का तुम्ही तो छोटासा?
बारीक रोटर नाही.
नाही का तिकडे का? बरं ठीक आहे, नसेल आणला तर नाही, तो नाही, त्याच्यापेक्षा
हे काय याचं आहे?
ते याचे
तो तिथेच आहे, ते मी तुम्हाला सांगतो. हे बघा, बारीक रोटर कुठं जोडायचा तो आता, ठीक आहे, तुम्ही तो आणला नाही आहे, हरकत नाही, पण ते कसं जोडायचं मी तुम्हाला सांगतो.
घेऊन येऊ का? घेऊनच येतो ना मग.
आम्ही बारदाना घेऊन येतो ना, काय काय आहे?
बरं घेऊन या, घेऊन या, घेऊन या.